नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे माण खटाव विधानसभा मतदारसंघातील mayani या गावी. येथे मी काही शेतकऱ्यांशी गप्पा मारणार आहे. माझ्यासोबत मावशी आहेत. अं, मावशी, तुमचं नाव आणि गाव सांगा.
गाव मोराळ, नाव कलावती अर्जुन शिंदे.
बर बर आता मला सांगा, हे जे सरकार आहे तर हे सरकार तुमच्या शेतमालाला वगैरे भाव देत आहे का चांगलं? तुमचा शे शेतमाल वगैरे परवडत आहे का? तुम्ही बाजारात आणल्यानंतर तुम्हाला चार पैसे चांगले मिळतात का?
कशाच परवडत नाही आम्हाला.
बर.
सरकार बी देत नाही, धान्याला दर नाही, कशाला नाही, त्यांच्याकडल्याच दरानं आम्ही घायला आलूया.
हा बर.
आणि आम्ही काय करणार आहे शेतीत?
बर.
त्यांचा मसाला घ्यायला गेला तर पाच हजार रुपये, दहा हजार रुपये पोत्याला सांगते ती या, पंधराशे रुपयाला एक पोत.
हा हा
काय घ्यायचं आम्ही, काय खाणार आहे शेतकरी सांगा?
बर.
अजून काय शाळवाला दर नाही, गव्हाला दर नाही, कशाला दर आहे तुमच्या आमच्या?
बर बर.
आणि नुसतं सरकार लुबाडतं आम्हाला ना, आपले मत द्या घ्या.
बर.
ह्याच्यात काय आम्हाला शेतकऱ्याला?
मत मागायला येतात का लोक?
रोज येते ते की मतदान असलं की द्या मत, आम्ही निवडून येतो, तुम्हाला अमकं करतो तमकं.
बर. हा
पुण्या मी आलाय का जिथं आहे बघाय तर येतंय का कोण?
बर. पण इथले आमदार आहेत ते त्यांनी पाणी आणलं म्हणतात, ते खरं आहे का खोटं बोलतात?
हा, पाणी आणलं की आमदारानं, ते आणलं मायणीला, आमच्या मोराळाला कुठं आहे?
हा बर. मायणीवाले बी बोंबालतात नाही पाणी म्हणतायत.
हा,
हा थांबा. हा
मायणीवाले बोंबलत नाही ते, त्यासनी आणलंय थोडंफार, पण आम्हाला काहीच नाही.
बर बर.
मग कुठपर्यंत त्या मोराळानं लिमसोडानं आम्ही खरायचं असं कष्ट करू, रोजगार करू?
बर. मग उन्हाळ्यात पाणी असतं का?
कसलंच नाही, आम्हाला प्यायला पाणी नव्हतं, आम्ही टँकर वापरले. ते
बर. मग उन्हाळ्यात कसं करता मग तुम्ही पाणी नाही म्हणल्यानंतर?
काय करतोय मग, पितोय का कुठलं तरी विकत आणून?
बर. मग ते आमदार तर स्वतःला जलनायक पाणी दारा.
जलन काय आहे आमदारानं, नुसती जलन सांगते ती आमदार, पण कुठलंही काय करत नाही ते.
बर बर. मग आता आपण शेती विषयावरच बोलू. तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे आमदारांनी, ह्या मंत्र्यांनी वगैरे काय करायला पाहिजे?
का प्रत्येकाला भाव द्यावा आमदारांनी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बर
आणि शेतकऱ्याला जरा वर काढावं का त्यांना आपला आत्महत्या करून घ्यावा.
बर बर
हा, कशाला भाव आहे? कशालाच भाव नाही.
बर. आणि हे जे आपले मुख्यमंत्री आहेत, ओ मावशी हे चालू आहे, हे जे आपले मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. अहो इकडे बघा, लाडकी बहीण योजना आणली.
आम्हाला त्या पंधराशे रुपयाने काय होणार आहे?
बर
त्या पंधराशे रुपये आम्हाला फराळाला तर पुरत्याला का आमच्या पोरा बाळासनी?
बर.
हा, त्याचं पंधराशे रुपये घेऊन त्या शेताला खातालाच पंधराशे रुपये एका पोत्याला पुरवणार, तर तिचं पंधराशे रुपये घेऊन कुठे ठेवायचं?
पण हे तुम्हाला काय वाटतं, हे पंधराशे रुपये म्हणजे नामुष्की आहे की सन्मान आहे का?
आम्हाला ही नामुक्ष आहे, आम्हाला सन्मान नाही तिचा.
बर
आम्हाला आपला आमच्या शेतीलाच भाव द्यावा.
बर.
आम्हाला दुसरं काय दिकल नको त्यांचं. आमच्या धान्याला ह्याला सगळ्याला भाव देऊ द्या, आम्हाला काय दिकल नको.
मग आता हे जे तुम्ही म्हणताय सरकार काय काम करत नाही काय नाही, तर मग तुम्ही त्यांना मतदान देताना मग धडा शिकवणार का?
आता शिकवणार.
बर, काय करणार?
आता धडा म्हणजे आता मतदानच नाही त्याला, आणि त्याला गावात आलं की टिकारणी येते.
टिकारणीच.
हो, दुसरं काय नाही.
कुणाला टिकारणी देणार?
आमदार असणी मत मागा येणार असणी.
बर
आता दुसरं काय नाही.
बर, आता जुना काळ चांगला होता का हा नवीन काळ चांगला आहे?
आता नवीन पोरं व्हायला लागली ती मोहर सरकायला.
बर,
आता मागच आपली त्याच्या मर्जी खाली जात होती, आता नाही ती जात.
बर, नाही
आणि आता कोणच जाणार नाही मर्जी खाली.
नाही, सुखाचा काळ कधी होता? म्हणजे जुना होता तो सुखाचा काळ होता की आताचा?
आता जर होणार की इथनं पुढं पोरं येतील करतील तशी पोरं मोरच नाही वाढणार. आता जुनी होत तुझी तेव्हा नव्हतं काही, पण आता पोरं सुधरायला लागली ती मोर मोर.
बर,
आता
तुम्हाला काय वाटतं, हे जे लाडकी बहीण योजना आहे, सरकार म्हणतं की महिला लय खुश झालेत.
कोण खुश झालेलं नाही.
बर
आता त्याच्या नवऱ्याला पैसे नाही तर पोरा बाळाच नाही तर बहिणीला पंधराशे रुपये देऊन काय करणार आहे ती?
बर, तेवढं घर चालणार नाही होय.
हा चालेल, घर चालेल, पाका बंगलं बांधतेल्या.
हा, अहो पण ते तुम्हाला बहीण मानल्यामुळे ते तुमचे डायरेक्ट मुख्य,
आम्हाला काय नाही, आमचं आम्हाला भाव मस्त ढेकभर राहायचं.
पण ते मुख्यमंत्री तुमचा भाव झाला की आता
नाही नाही नाही, आम्हाला नाही गरज तिची.
मुख्यमंत्र्याची भावाची गरज नाही.
हा हा, आम अजिबात नाही आम्हाला गरज तिची, आम्हाला नको,
अहो देव दिवाळीत भाऊबीज आता मिळालं नको. बर, मग तुम्ही तुमच्या भावाला म्हणजे मुख्यमंत्र्याला काय सांगाल? बर
आम्हाला तुमचं काहीच नको म्हणून सांगितलंय आम्ही.
बर
आणि आमचं आम्हाला आपली धान्याला दर द्या, आम्ही आपलं सुखी खाऊ त्यात.
बर, धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.